श्री स्वामी समर्थ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, प्रत्येक विद्यार्थ्याला मिळणार शिक्षणासाठी 50,000 रुपये. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती मिळेल. फॉर्म भरण्यासाठी सरकारी योजना किंवा विद्यार्थी शिष्यवृत्तीसाठी गुगलवर nanafoundation.in, nanafoundation.in या वेबसाईटला अवश्य सर्च करा. तसेच आमच्या लेटेस्ट अपडेटसाठी आमच्या व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण माहिती. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, पालकांनो, तुमच्या सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्यासाठी आनंदाची बातमी, शिक्षणासाठी मिळणार 50,000 रुपये. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. आज आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला शिक्षणासाठी सरकारकडून प्रतिवर्षी 50,000 मिळतील, यासाठी पात्रता काय असेल. सरकारने सर्वसामान्य नागरिकांसाठी अनेक योजना राबवल्या आहेत. त्यातच अनेक योजना महिलांसाठी देखील आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील आहेत. त्यातच ही विद्यार्थ्यांसाठी एक योजना आहे, त्याचं नाव आहे स्वधार योजना. या योजनेअंतर्गत विद्यार्थींना प्रत्येक वर्षी 50,000 रुपये मिळतात. या योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना 51,000 रुपयांची आर्थिक मदत केली जाते. गरीब कुटुंबातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. 51,000 रुपयांनी विद्यार्थ्यांना त्यांना शैक्षणिक खर्च करण्यासाठी मदत होतो. आता या योजनेसाठी कोण पात्र आहेत, कोण नाही हे आपण बघूयात. महाराष्ट्र सरकारने स्वधार योजनेची सुरुवात केली. कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. यासोबत दुसऱ्या शहरात राहणाऱ्या विद्यार्थ्यांना कॉलेज आणि युनिव्हर्सिटी सारखी राहण्याची सुविधा देखील दिली जाते. या योजनेअंतर्गत जो काही खर्च होतो तो सरकार पुरवतो. तर बघता बघता एक सेकंड लागतो, लाईक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी लाईक केलेले आहेत, धन्यवाद. आई तुळजाभवानी, स्वामी चरणी, ईश्वर नारायण शंकर चरणी, गणपती चरणी माझी हीच प्रार्थना आहे. व्हिडिओ लाईक, चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या घरी सुख समृद्धी शांती राहावी, त्याचप्रमाणे त्याला या शिष्यवृत्तीचा लाभ मिळावा. या योजनेचं नाव आहे स्वधार योजना. या अंतर्गत तुम्हाला वर्षाला 51,000 रुपये दिले जातील. स्वधार योजनेचा लाभ घेण्यासाठी विद्यार्थ्यांच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा कमी असावे. तसेच तुम्ही 10वी किंवा 12वी नंतर कोणत्याही कोर्समध्ये ऍडमिशन घेत असाल तर त्याचा कालावधी हा जास्तीत जास्त 2 वर्ष. या योजनेचा लाभ घेणारा व्यक्ती हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा, तसेच त्याचे स्वतःचे बँक अकाउंट असावे. स्वधार योजनेअंतर्गत बोर्डिंगच्या सुविधेसाठी 28,000 रुपये दिले जातात. लॉजिंगच्या सुविधेसाठी 15,000 रुपये दिले जातात. तसेच मेडिकल इंजिनिअरिंग कोर्स करणाऱ्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त 5,000 रुपये आणखीन दिले जातात, म्हणजे जवळपास 56,000 रुपये त्यांना दिले जातात. अर्ज कसा करायचा? या योजनेअंतर्गत अर्ज करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला महाराष्ट्र समाज कल्याण विभागाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यावी लागेल. त्यासाठी लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये आहे किंवा डायरेक्टली गुगलवर nanafoundation.in या वेबसाईटला सर्च करू शकता. यानंतर तुम्हाला होम पेजवर असलेल्या स्वधार योजनेचा फॉर्म डाउनलोड करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला त्या फॉर्ममध्ये आवश्यक ती माहिती आणि कागदपत्र जोडावे लागतील. त्यानंतर जवळील समाज कल्याण कार्यालयात ते तुम्हाला जमा करायचं आहे. फॉर्म डाउनलोड करण्यासाठी व्हिडिओच्या खाली लिंक दिलेली आहे, त्याच्यावर क्लिक करा. तो फॉर्म डाउनलोड करून तुम्हाला मॅन्युअली भरायचा आहे. त्यानंतर जवळच्या तुमचे जे काही समाज कल्याण ऑफिस आहे तिथे तुम्हाला जमा करायचा आहे. यानंतर PDF file किंवा हे अधिकृत संकेतस्थळ तुमचे दिलेले आहेत. तर या लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर व्हिडिओच्या खाली नक्की क्लिक करा. या योजनेचं नाव आहे सोदर योजना. या अंतर्गत विद्यार्थ्यांना 51,000 रुपये दिले जातात. तर तुम्ही यासाठी पात्र आहात का तर बघा, आणि पात्र असाल तर लवकरात लवकर फॉर्म भरा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर विद्यार्थ्यांना याचा फायदा मिळू शकतो. आपल्या महाराष्ट्रातील मराठी मुलांना याची माहिती मिळत नाही, त्यामुळे त्या लाभापासून ते वंचित राहत असतात. भरपूर काही सरकारच्या स्कीम असतात, त्या आपल्याला माहीत नसल्यामुळे आपण लाभापासून वंचित असतो. तर व्हिडिओला शेअर करा, एका शेअरमुळे भरपूर लोकांना, विद्यार्थ्यांना फायदा होईल. प्रत्येक अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. परत जाता जाता एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.